ए खावा सगळ्यांनी केक. ए तू केक खात राहा, कसा झालायस केक खाऊन. दापाड
दोन.
दोन, सगळ्यांना आईस्क्रीमचे कोण.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आता चाललोय कुर्ल्याला. कुर्ल्याचा महाराजाचा ganpati, तिकडे मला दरवर्षी बोलवतात गणेशोत्सव मंडळ. तिथे दरवर्षी माझा सापशिडी लुडोचा कार्यक्रम होत असतो. यावर्षी सापशिडी लुडोचा कार्यक्रम आहे आणि चाललोय. आणि हे बघा, यशवीच्या पण इथे Jara hatkeचा लोगो आहे. हे बघा, Jara hatkeचा लोगो आहे. पाठी पण यशवीच्या, हे बघा, हे बघा Jara hatkeचं. तर राहुल बुटीक म्हणून आहे, त्यांनी आम्हाला हे दिलेले आहे सदरे, राहुल बुटीक म्हणून. तर तुम्ही जा, मी डिस्क्रिप्शन मध्ये खाली पत्ता देईन. आणि तुमच्या राजाच्या तुमच्या विसर्जनासाठी सदरे पाहिजे असतील आणि तुमच्या राजाचे विसर्जन सदरे पाहिजे असतील त्याच्याकडे मिळतील प्रिंटेड करून वगैरे राहुल बुटीककडे. तिथे संपर्क साधा. राहुल बुटीकचा मी डिस्क्रिप्शन मध्ये पत्ता देईनच. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कनेक्ट राहा. ganpati बाप्पा मंगलमूर्ती, ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नेहरू नगरचा महाराजाच्या इथे यावर्षी लुडोचा कार्यक्रम आहे आणि गेल्या वर्षी सापशिडी होता. तर यावर्षी लुडोचा कार्यक्रमाचा आपण मन जे मजेशीर होणार आहे, जो कार्यक्रम रंगतदार होणार आहे, त्यातली मजा पाहूया. हे बघा लुडोचे प्लेअर बघा. ganpati बाप्पा मंगलमूर्ती. आता कुठची टीम जिंकते हे बघूया, फायनलला कोण जाते आहे बघूया. आणि तुमची मुलींबरोबर होणार आहे नंतर.
तुमच्यावर फायनल होणार डायरेक्ट मुली.
हा, ganpati बाप्पा मंगलमूर्ती, नेहरू नगरच्या महाराजाचा.
जोरात ना, जोरात. नेहरू नगरच्या महाराजाचा हाय हे बात हो गई. आता नियम सांगतोय, हे बघा, सहा पडले तरच बाहेर येणार आहे, समजलं? सहा पडले तरच बाहेर येणार आहे. आणि तुम्हाला सेफ झोन माहित आहे सर्वांना. हा, नंतरच्या वेळेला समजा सहा पडले म्हणजे आता एक बाहेर आला आहे, नंतर परत तर येऊ शकतात. फक्त पहिले सहा पडतात. खेळ आहे दहा मिनिटाचा. दहा मिनिटामध्ये जो कोण पुढे जाईल तो फायनलला जाणार आहे. जो कोण ग्रुप पुढे जाईल म्हणजे इथे आतमध्ये येईल, त्याच्यानंतर हा हा एक जण असेल तर मी सांगेन नियम कसं ते, पण एक जण पुढे जाईल, इकडे जाईल, त्याच्या त्याच्या किती जण पुढे गेले, किती जण आतमध्ये गेले.
भले त्याच्यातला एक असे ना, भले त्याच्यातला एक जण असे ना.
हा चला सुरुवात करतोय, बघूया. एक, चला द्या, चला पटकन पटकन.
येल्लो आलेला पास. पटापट पुढे, पटापट पुढे पास करा.
हा टाइम लावा, टाइम लावा, टाइम लावा मित्र, जरा टाइम लावा.
टाइम लाव ना, माझ्या इकडं लाव.
चार, त्यांना दे.
दहा दहा मिनिटं. आठ झाला.
दोन दे त्याला पटकन. सहा, अरे वा, या मोज आता तिकडनं. एक, सागर पुढे, सागर पुढे, इथे सागर पुढे.
सहानी पुढे जा, डायरेक्ट पुढे जायचं.
हा हा टाक.
वेली गुल एक पल्ला वेली गुल.
एक, पाच, थोडक्यात चुकला.
ए रे पटापट द्या ना, लवकर लवकर द्या.
पटापट पास करा. ए खावा सगळ्यांनी केक. ए तू केक खात राखायला झालायस केक खाऊन. दहा पाड
दोन,
दोन. सगळ्यांना आईस्क्रीमचे कोण.
सहा,
सहा. मग पहा. वा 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 वा.
चार,
पाच. पटकन ना. चार, सॉरी चार.
चार, चार, चार,
सगळे गार. Very good.
पाच,
पाच. पटपट नाच. हा व्हेरी गुड.
पाच,
पाच. काय दोस्ता, वा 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 वा.
सहा,
यांना तर सारखे सात पडतायत. काय खाऊन आलेत काय माहिती. मोदक जास्त, हिरवा पाला खाल्लाय जास्त वाटतं.
सहा,
सहा. वा वा.
Hat trick chance.
हे असं नाव लिहून घे, पासपोर्ट साईज फोटो पण घ्यायचा.
चार,
व्हेरी गुड.
ए इकडे दे, इकडे दे.
आणि हे काय, हे खेळायचं आपल्याला. वा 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 वा.
दोन,
चांगला प्रयत्न, पण दोन पडले. वा वा वा. निळं वादळ सहा.
सहा. वा क्या बात आहे, काय गोड हसतोय बाबा बाबा बाबा. ये ये. किती? दोन दोन. ये पुढे ये. मोरया. पाच नाही किती? एक. शेट यार, असं थोडी असत. ए ए ए ए वेड्या. वा पाच. बघतोय तुमचं लक्ष आहे की नाही, मुद्दाम बोललो मी. पाच पाच एक.
पाच. चला चल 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 चल.
चल चल चल, काय प्रॉब्लेम नाही. डोळे पुस, डोळे पुस, डोळे पुस, पाणी दिसतंय, डोळे पुस.
चार,
दोन
दोन, एक,
एक. अरे अरे भांडू नका, आवर उडवा. व्हेरी गुड.
पाच.
पाच.
तुंगाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. इति श्री मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती नेहरू नगरच्या महाराजांचा उंदीर मामा की. धन्यवाद.
द्या. जय श्री गणेश, जय श्री गणेश.
श्री गणेश, श्री गणेश, जय श्री गणेश.
जय श्री गणेश.